तोफखाना पोलिसांनी अवघ्या बारा तासाच्या आत दरोडा टाकून फरार झालेल्या आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत. बोलेगाव येथे अविनाश मांडगे यांच्या मोपेड मोटारसायकल वाहनास चारचाकी वाहनानं धडक देऊन त्यांना खाली पाडून त्यांच्याकडील सतरा हजार रुपये किमतीचे मोबाईल हँडसेट व दोन लाख रोख रक्कम बळजबरीने हिसकावून पसार झालेल्या आरोपींना तोफखाना पोलिसांनी अटक केली आहे. तुषार अनिल मोरे वय बावीस वर्ष, राहता नावरा, राजू कॉम्प्लेक्सजवळ, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. बादल राजू बोराडे वय एकोणीस वर्ष, राहता प्रेमदान हडको, अहमदनगर. ओंकार ईश्वर कोरेकर वय एकोणीस वर्ष, राहता नावरा कोरेकर वस्ती, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. प्रकाश रावसाहेब उमाप वय बावीस वर्ष, राहणार सुडकेमळा गणपती मंदिराच्या पाठीमागे, बालिकाश्रम रोड, अहमदनगर. प्रतीक सतीश सुडके वय तेवीस, राहणार सुडकेमळा नवनाथ मेडिकलजवळ, अहमदनगर या आरोपींना अटक केली आहे. या आरोपीच्या ताब्यातून तोफखाना पोलिसांनी एम एच शेहेचाळीस ए एल अडुसष्ट सत्त्याण्णव या क्रमांकाची एक होंडा सिटी कार हस्तगत केली असून सदर कारची तपासणी केली असता त्यात जवळपास चार किलो वजनाचा गांजा सुद्धा पोलिसांना मिळून आला आहे.